श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामींच्या सेवेत येताना आपण खूप अलगदपणे येतो. स्वामी त्यांच्या सेवेत रुजू करून घेतात, पण स्वामींच्या सेवेत टिकून राहणं हे फार अवघड असतं. आपल्याला स्वामींच्या सेवेत असताना किंवा स्वामींच्या दाखवलेल्या मार्गावर चालताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात आणि हा मार्ग का अवघड असतो आणि स्वामी आपल्याला आपल्यातले कुठले दुर्गुण सोडायला सांगतात, आपल्याला कुठल्या चांगल्या सवयी लावायच्या असतात जेणेकरून आपण आपल्या ह्या स्वामी मार्गामध्ये टिकून राहू शकतो आणि आपल्या स्वामींची सोबत नक्कीच मिळवू शकतो. स्वामींची सोबत हवी असेल तर स्वामींच्या मार्गावर चालताना आपल्याला काही गोष्टी पाळायच्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे स्वतःवर विजय मिळवणे. स्वतःवर विजय मिळवणं म्हणजेच आपण आपल्या स्वतःच्या चुका मान्य करणे आणि पुन्हा आपल्याकडून त्या चुका होऊन न देण्याची काळजी घेणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अहंकार सोडणे. स्वामींनी नेहमी आपल्याला अहंकार सोडायला सांगितलं आहे, म्हणजेच आपल्यातला जो मीपणा आहे तो सोडायला सांगितला आहे. स्वामी या शब्दामध्येच तो अर्थ आहे. स्वामींमध्ये आपण आपल्यातला मीपणा जो स्वाहा करतो तोच स्वामींपर्यंत पोहोचतो. स्वामींचं मौन आणि प्रतीक्षा सहन करणे. कधीकधी स्वामी आपली परीक्षा घेण्यासाठी येत ना शांत राहतात. कितीही अडचणी असल्या, आपल्या आयुष्यात कितीही संकट असले तरी त्यावेळेला काहीही स्वामी करत नाही, कारण स्वामी त्यावेळेला आपल्याला आपल्या संयमावर काम करायला शिकवतात, आपला संयम बघत असतात. त्यामुळे स्वामींचं मौन आणि स्वामींची ती प्रतीक्षा सहन करण्याची शक्ती त्यावेळेला आपल्याला आपल्यामध्ये तयार करायची असते. जेव्हा आपल्या आयुष्यात अडचणी येतात, संकटं येतात, त्या संकटांनाच स्वामींचा आशीर्वाद समजायचा. ही जर आपण मनात ही बाजू जर आपण मनात ठाम करून घेतली ना की हे संकटं अडचणी जे काय येत आहेत ते स्वामी आपल्याला भक्कम करण्यासाठी पाठवत आहेत, हे आपण जर आपल्या मनाशी ठाम केलं ना तर आपण ह्या सगळ्या संकटातनं स्वामींच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच बाहेर पडत असतो. कारण आपण हे समजायचं की अडचणी हा स्वामींचा आशीर्वाद आहे आणि आपली ह्या सगळ्यांवरती श्रद्धा कायम ठेवायची आहे. श्रद्धा टिकवणं हा खूप मोठा कस असतो स्वामी मार्गात असताना.
आणि अजून आपल्याला स्वामींच्या ह्या मार्गावर चालताना कुठली गोष्ट लक्षात ठेवायची तर ती म्हणजे निस्वार्थ सेवा करणे. स्वामींना स्वामींनी आपल्याला हे नेहमी शिकवलं आहे की कुठलाही स्वार्थ न ठेवता कुणाचीही सेवा करा, मग ती कुणाचीही असू दे, अपंग व्यक्तीची असू दे, वृद्धांची असू दे, जशी जमेल तशी आपण इतरांची निस्वार्थ सेवा करायची आहे. आणि आपलं मन स्थिर ठेवणं, आपलं मन जितकं स्थिर असेल ना, जितकं शांत असेल तितकं आपण आपल्या स्वामींच्या जवळ पोहोचतो. आपल्या स्वामींच्या नामस्मरणात सतत राहिल्याने आपण स्वामींचा कृपा आशीर्वाद प्राप्त घेण्यास पात्र होत असतो. त्यामुळे मन स्थिर ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. अस्थिर मन असेल ना तर सतत कुठले ना कुठले विचार असतात. ती मन आहे ना, उथळ पाण्याला खळखळाट फार, तशी परिस्थिती आपली होते. त्यामुळे मन स्थिर असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवणं. काहीही होऊ दे आपल्या आयुष्यामध्ये, कितीही संकट येऊ दे, आपले स्वामी आपल्याला याच्यातनं बाहेर काढणार हा विश्वास स्वामींवरती असायलाच हवा. आणि हा विश्वास स्वामींवरती असेल तर स्वामी आपल्याला कुठल्याही संकटातनं अलगद बाहेर काढतात. ह्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात अंमलात आणल्यात ना तर स्वामींच्या मार्गावर चालताना आपल्याला कुठलाही त्रास होत नाही आणि हा मार्ग आपल्याला अजिबात अवघड वाटत नाही. आणि स्वामी त्यांच्या भक्तांना या सर्व गोष्टी शिकवून करून घेतात आणि त्यांच्या भक्तांनी, त्यांच्या सेवेकऱ्यांनीही ह्या गोष्टी जर पाळल्या, ह्या गोष्टी स्वामी शिकवतात त्या ज्या अंमलात आणल्यात तर स्वामींची सोबत ही शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सोबत असणार हे निश्चितच आहे. कारण का हा स्वामींचा मार्ग सोपा नाही. स्वामींच्या सेवेत येणं जितकं सोपं आहे तितकं स्वामींचा मार्गावर चालताना वाट ही अत्यंत बिकट आहे. कारण स्वामींच्या मार्गावर चालणं म्हणजे स्वतःला बदलण्याची तयारी ठेवणं. कारण स्वामी आपल्याला अंतर्मनातून ते बाह्य रूपापर्यंत संपूर्ण बदलवतात आणि त्या बदलाची तयारी ठेवणं म्हणजेच स्वामींच्या जवळ जाण्याची तयारी ठेवणं. आणि ही तयारी जी व्यक्ती ठेवते ती स्वामींच्या जवळ नक्कीच पोहोचते. स्वामींच्या मार्गावर चालताना स्वतःची ब बदलण्याची तयारी ठेवली, जे टिकतात तेच शेवटी स्वामींच्या कृपेला पात्र ठरतात.
म्हणूनच स्वामींच्या सेवेत असताना कितीही संकट येऊ द्या, स्वामींचा हात सोडू नका. स्वामी खूप खूप परीक्षा बघतात, इतकी परीक्षा बघतात ना की आपण अगदी बुडायला आलेलो असतो, नाकात तोंडात पाणी गेलेलं असतं, तरी स्वामी आपली परीक्षा बघतात. इथपर्यंत वेळ आली ना तरी आपला आपला स्वामींवरचा विश्वास कमी होऊन द्यायचा नाही. शेवटच्या क्षणाला स्वामी मदतीला येतात, कुठल्या ना कुठल्या रूपात मदतीला येतात आणि आपल्याला कधी त्या संकटातनं बाहेर काढतील ना हे आपल्यालाही कळत नाही. त्यामुळे स्वामींच्या मार्गावर चालताना स्वा स्वामींनी शिकवलेल्या, स्वामींनी सांगितलेल्या ह्या गोष्टी अंमलात आणा. स्वतःला बदलण्याची तयारी ठेवा, कारण का हा बदल अतिशय सुंदर असतो आणि याचे अनुभव त्या बदलानंतर जे स्वामी त्यांच्या मार्गावर चालताना आपल्यात जे बदल करतात त्या बदलानंतर एक वेगळी वेगळीच व्यक्ती स्वामी तयार करत असतात. त्यामुळे स्वामींचा हा बदल स्वीकारा, स्वामींच्या सेवेत टिकून राहा आणि स्वामींच्या कृपेला पात्र व्हा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.